हॅलो, कसे आहेत बहीण भावांना तुम्ही? चांगलेच असणार, मी पण चांगली आहे. सकाळच्या तुम्हाला गुड मॉर्निंग, शुभेच्छा. तर मी काल सकाळीच बाहेर गेलेली आणि मला रात्री यायला अकरा वाजले, खूप उशीर झाला. तर बघा घरच्यांनी काय पसारा करून ठेवलेला आहे. हे किचनवर खाल्लेलं सुद्धा ते तसंच पडू दिलं आहे. बेसिनमध्ये भांडे वगैरे काही टाकलेले नाही आहे. हा पसारा बघा केवढा पसारा आहे हा. तुमच्या घरी पण असंच असते का बहीण भावांनो? हा किती पसारा पडलेला आहे. आता मला हा एवढा पसारा आवरायचा आहे आणि मला किचन एकदम स्वच्छ लागते, पण काल मी बाहेर गेली, मला रात्र झाली यायला, त्याच्यामुळे माझा हा पसारा तसाच पडलेला आहे. हा बघा इथे टावेल धरला टाकला आहे, इथे एक टावेल टाकून दिला आहे. हे काही टावेल ठेवण्याची जागा नाही आहे. आणि डायनिंग टेबलवर बघा किती पसारा पडलेला आहे. माणसांनी ताटं ठेवायचे इथे, कुठे कुठे बसायचं, कसं जेवायचं सांगा बरं. जाऊ द्या, सगळ्यांच्याच घरात असं असते. तर मग आता माझी सुरुवात कशी करणार आहे मी, काळा चहा पिणार. हे बघा काळा चहा पिते आणि मग सगळं किचन वगैरे स्वच्छ करते, कारण माझं किचन एवढं स्वच्छ असते ना, मला बऱ्याच बहिणींनी मला म्हटलेलं आहे का तुमचं किचन खूपच छान असते. आणि ते रात्री मला उशीर झाल्यामुळे ते किचन बघितलं ना, माझं डोकंच फिरलंय. तर आता मी चहा पिते काळा. चला मग या चहा प्यायला. सर्वांना गुड मॉर्निंग.